एटीएस पथक व अंबड पोलीस ठाणे जालना यांची गांजाची 1 करोडची कारवाई. याबाबत माहिती अशी की एटीएस पथक API Sachin Ingewad व पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे यांना माहिती मिळाली की अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत कौचलवाडी गावात एका व्यक्तीने गांजाची शेती केली असून सध्या गांजा काढणे सुरू आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, ASI Shaikh Akhtar, police हवालदार विनोद गडदे, मारुती सिवरकर, कैलास कुरेवाड, यशवंत मुंडे, राधाकृष्ण हरकळ, दीपक बोवरे यांनी कौचलवाडी येथे शोध घेतला असता ढवळीराम बारकू चारावंडे याच्या शेतातील शेती गट क्रमांक 787, कौचलवाडी शिवार, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे जवळपास 4 क्विंटल गांजाची झाडे, पाला, फुले काढणी करताना सुकविताना व उभी झाडे असा मुद्देमाल मिळून आल्याने पंचनामा करून ताब्यात घेण्याची कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, DYSP Dhumal Siddheshwar, PI Santosh Ghodke यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.